नमस्कार, मी विवेक भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, खडकी घाट. आज हा व्हिडिओ प्रसारित करण्याचे कारण, शासनाच्या ज्या विविध योजना असतात त्या नागरिकांपर्यंत न पोचल्यामुळे नागरिक त्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय श्री अजितदादा व बीड विधानसभा अध्यक्ष योगेश भैया, डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाने आज मी खडकी घाटमधील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपल्या शासनाची जी प्रधानमंत्री आवास योजना जी आहे, त्या आवास योजनेचा सध्या सर्वे चालू आहे. त्या आवास योजनेच्या सर्वेमध्ये सामील होण्यासाठी त्या सर्वेमध्ये आपले रजिस्ट्रेशन करणे गरजेचे आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून त्या योजनेत सामील झाल्याच्या नंतर त्या योजनेची यादी लागणार आहे. त्या यादीमध्ये ज्या नागरिकांची नावं येतील त्या नागरिकांना घरकुल योजनेचा लाभ भेटणार आहे. 2017-18मध्ये जो सर्वे झाला होता त्याच्यामध्ये बऱ्याच नागरिकांना पूर्ण महाराष्ट्रभर गावोगावी घरकुल, भरपूर प्रमाणात घरकुल आलेले आहेत. ते घरकुल आल्याच्या नंतर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 याच्यामध्ये प्रत्यक्षात स्पॉटला इन्स्पेक्शन करून स्वतः आपण आपल्या मोबाईलवरती, प्रत्येकजण कोणाकडे जाण्याची गरज नाही, प्रत्येकजण स्वतः त्याचं सर्वे करू शकतो. ते सर्वे करून नंतर तो अपलोड करायचा आहे. तो अपलोड करण्यासाठी आपल्याकडे शासनाने Awas plus अशा नावाने ॲप विकसित केलेलं आहे. ते ॲप घेऊन त्या ॲपमध्ये सर्व जी माहिती मागितलेली आहे ती माहिती भरायची आहे. त्या प्रधानमंत्री आवास योजनेचा घरकुलाचा लाभ घेण्यासाठी सर्वात प्रथम जॉब कार्ड असणं गरजेचं आहे. जॉब कार्ड धारकांनाच या योजनेचा लाभ भेटणार आहे. जॉब कार्ड असल्याच्या नंतर Aadhaar verification, job card verification करून त्या योजनेची सर्व माहिती जी मागल शासन, त्या ॲपवर जी मागितलेली माहिती आहे ती भरायची आहे. आणि आपल्या कच्च्या घराचा फोटो व जिथे घर आपल्याला बांधायचं आहे त्या जागेवरचा फोटो हा ॲपवर अपलोड करायचा आहे. या योजनेसाठी कुठेही कोणालाही एक रुपयाही द्यायची गरज लागणार नाही. प्रत्येकजण आपण स्वतःची स्वतः आपल्या मोबाईलमध्ये ही माहिती भरू शकतात. ज्याला माहिती भरायची कळणार नाही त्यांनी माझ्याशी संपर्क करा, पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. कोणाला एक रुपया द्यायची गरज नाही फॉर्म भरण्यासाठी. फॉर्म भरल्याच्या नंतर, नाव आल्याच्या नंतरही घरकुल बांधून त्याचे पैसे उचलण्यासाठी एक रुपया कोणाला द्यायची गरज लागणार नाही. शासनाने याच्यासाठी प्रत्येक नागरिकाला सुविधा प्राप्त व्हावा याच्यासाठी ऑनलाईन सिस्टम जारी केलेली आहे. या ऑनलाईन सिस्टमने प्रत्येक जणाने या शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा. कुठेही नागरिकांची 2 रुपयाची फसवणूक होऊ नये याच्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खडीघाट याच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करत आहोत. कोणाला 1 रुपया देऊ नका. आर्थिक फसवणूक होत आहे. लोकांकडून पैसे उकळले जाऊन त्या घरकुलाचा लाभ भेटत नाही. त्याच्यामुळे सर्वजणांनी संपर्क करा. 30 तारीख सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 30 तारीख शेवटची आहे. 30 तारखेच्या आतमध्ये प्रत्येकाने आपापला सर्वे करून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.